थांब गं बाई, थांब. हा. हे बघा, आमच्या रमाबाईने आम्हाला सुगडी दिली होती. कशाची? शाळेतली सुगडी. तर मग याचा शिरा बघा तुम्ही कसा केला मी ते. हे बघा, आम्ही कढी बनवलेली आहे. <laughs> हे बघा, कोणाला आवडते कमेंट करून सांगा. हे आमच्या हर्षूला द्या लागली आता मी. हे पहा, मी खाऊ आणि तुला तुला तू आण ना परत, तू परत आण ना तुला, आणि मी तुला ठेवते मग. अं, विचारणे शिरा बनवला तुम्हाला तर थैली दाखवलीस मी. हा पाय, ही थैली, ही थैली दाखवली. तर मग मग हपा आता आम्ही बनवला ह्यो ल्या लाबडी. सातूचं पीठ तुम्ही पाहिलं होतं का? सातूचं पीठ तर असंच राहत जाय, अशीच बनवावं लागत आहे. पण एकाने घट्ट झालं ते सातूचं पीठ पतलं कडीवाने करत आणि असे खात. तसं मग आता हे बघा, हे ताट दिलं आमच्या स- हर्षूला, हे ताट दिलं माझ्या दिदी पिऊला, हे द- विशानीला हे ताट घेतलं मी. आणि आपा एवढा उरला. कोणाला आवडते सातूचं पीठ ते कमेंट करून सांगा मला.